संपूर्ण महाराष्ट्र राज्यात गौरी गणपतीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्वच गणेशोत्सव मंडळांना पोलीस ठाण्यातून परवानगी दिली जाते. मात्र अकलूज येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून एक वेगळाच धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मध्यंतरीच्या कालावधीत पुणे पोलिसांच्या चुकीचं दर्शनामुळे पोर्शे कार अपघात प्रकरण महाराष्ट्रात गाजले होते. त्यानंतर बदलापूर येथील लहान मुलीवर अत्याचार होत असताना देखील पोलिसांची भूमिका संशयास्पद होती. काही ठराविक पोलिसांच्या चुकीच्या गोष्टीमुळे मात्र संपूर्ण पोलीस प्रशासनच बदनाम होत आहे. असाच एक धक्कादायक प्रकार सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत घडला आहे. पोलिसांनी दुटप्पी भूमिका घेऊन मिरवणुकीत वेगळाच पायंडा पाडला आहे. पोलीस प्रशासनाने मात्र मिरवणुकीत अनेक गणेश भक्तांवर लाठीचार्ज केला आहे. यामध्ये अनेक लहान मुले, महिला असल्याचे सांगितले जात आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की मंडळाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. वडर समाजाकडून अकलूज DYSP आणि अकलूज पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले असता अधिकाऱ्यांनी टोलवाटोलवी करून पळवाट करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र यावरती वडर समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे न्याय मागण्यासाठी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
विसर्जनाला ज्या मिरवणुकीमध्ये वडार समाजाची परंपरा ते 20-25 वर्षापासून जी परंपरा आहे, त्या गल्लीपासून ते विसर्जनापर्यंत ढोल ताशा या अशा बँजोच्या गजरात गणेशरायांचं विसर्जन करण्यासाठी ज्यावेळेस आमच्या वडार समाजाचे बांधव आणि आमचे माय भगिनी ज्यावेळेस विसर्जनाला जात असताना एक पोलीस अधिकारी विसर्जनाला सुरुवात करण्याच्या अगोदर एक पोलीस अधिकारी ज्याचं नाव शिंदे आहे, मनोज शिंदे सॉरी, तो माणूस प्रत्येक वेळेस या मंडळापाशी येऊन प्रत्येक वेळेस आमच्या वडार समाजाच्या माय भगिनींना, आमच्या वडार समाजाच्या बंधूंना प्रत्येक वेळेस धमकवण्याचा, काय चाललंय, कुठं चाललंय, हा डीजे कुणी लावला, हा मनोज शिंदे या पोलीस अधिकाऱ्याला माझी स्पष्टपणे माझी चेतावणी आहे की तुम्ही ज्याच्या तुम्हाला तुमच्या पाठीमागचा जो बोलता धनी आहे त्याचं तुम्ही तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तुम्ही त्याची तक्रार करावी. ज्या बोलता धनीच्या जीवावर तुम्ही येऊन आमच्या वडार समाजावर जे अन्यायाचं कृत्य तुम्ही केलं आहे, प्रथमतः या वडार समाजाकडून आपण या पोलीस खात्याचा आम्ही निषेध करतोय. ज्या ज्या पोलिसांनी आमच्या महिलांवर हात टाकलाय माझा या गृहमंत्र्याला सवाल आहे, पोलीस प्रशासन हा पब्लिक सर्वंट असताना माझ्या माय भगिनीवर हात टाकलाच कसा? माझ्या मुख्यमंत्र्यांना सवाल आहे, माझ्या उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, या आमच्या समाजावर माय भगिनीवर आडवं तिडवं तुम्ही लाठीचार्ज केलात, या संबंधित अधिकाऱ्यांना तात्कालीन तुम्ही निलंबित करून त्यांच्यावर खटले गुन्हे दाखल करावे. वडार समाजाच्या माय माऊली म्हणजे तुमच्या बापाची प्रॉपर्टी समजून तुम्ही काट्या टाकलेत काय? काय अधिकार आहे तुम्ही एक महिलांवर तुम्ही अशा प्रकारचा अत्याचार करताय? सन्माननीय चौगले साहेबांच्या माध्यमातून मी वडार महाराष्ट्राच्या या माध्यमातून मी SP साहेबांना विनंती करतोय, मी गृहमंत्र्यांना विनंती करतोय, इथल्या प्रांत अधिकाऱ्यांना विनंती करतोय, इथल्या DYSP ला विनंती करतोय, तात्कालीन या संदीप मनोज शिंदे यांना निलंबित करून यांच्यावर खटले दाखल करावे ही विनंती करतोय. अन्यथा आपण या 4 दिवसामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना निलंबित करून यांना जर आपण खटले दाखल करून यांना निलंबित नाही जर केलात तर मी वडार महाराष्ट्राच्या सकल वडार समाजाच्या वतीनं माननीय SP अधीक्षक सोलापूर यांच्या कार्यालयावर भव्य दिव्य असा मोर्चा निघेल, याची आपण दक्षता घ्यावी ही आमची चेतावणी आहे. आणि गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला आणि DYSP आणि अधीक्षक साहेबांना कळकळीची हात जोडून विनंती, वडार समाज हा खणीमध्ये दगड फोडणारी औलाद आहे. आमच्या जातीला माहिती आहे खणीतला दगड कसा फोडायचा. आम्ही खणीतल्या दगडाला पाजर फोडू शकतो तर आम्ही तुमचे सुद्धा डोके फोडू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्यावं. आमच्या महिला भगिनीवर ज्या झालेला लाठीचार्ज, आमच्या बांधवावर झालेला लाठीचार्ज हा आमच्यावर अन्याय का, हा सवाल आमचा गृहमंत्र्याला आहे, इथल्या अधीक्षकाला आहे, इथल्या DYSP ला आहे, प्रांत कार्यालयाला आहे. आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी. या सर्व अधिकाऱ्यांना तात्कालीन निलंबित करून यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि तमाम आमच्या या अकलूज शहरातील सर्व महिला भगिनी आणि बांधवांची जाहीर माफी मागावी, अन्यथा SP कार्यालयावर मोर्चा नेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, याची तुम्ही आपण दक्षता घ्यावी.
जाणून बुजून टार्गेट केलं जातं असं वाटतंय.
जाणून बुजूनच टार्गेट केलं जातंय. ज्या अधिकाऱ्यांनी प्रत्येक वेळेस तासा तासाला त्या मंडळाच्या ठिकाणी जाऊन तंबी देण्याचं काम ज्यावेळेस तो पोलीस अधिकारी करतो, म्हणजे याचा पाठीमागचं स्पष्टपणे कारण आहे की या अधिकाऱ्याला एका राजकीय पुढाऱ्याच्या दबावापोटी काम करण्यासाठी तो तिथं आलेला होता आणि त्याचा पाठीमागचा बोलता धनी हा वेगळाच आहे. त्या धनी ज्या धनीच्या जीवावर त्यांनी उड्या मारले, तर माझी DYSP ना आता मी निवेदन दिलेलं आहे, उद्या मी SP साहेबांकडे निवेदन देणार आहे, याची तात्कालीन दखल घ्यावी. आमचं शिष्टमंडळ उद्या मुंबईला पण रवाना होणार आहे. मुख्यमंत्री चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे, गृहमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे. सर्व कांड करण्याच्या पाठीमागचे सर्व अधिकारी म्हणजे लोंगटे साहेब, निकम साहेब, शिंदे साहेब आणि बंकल साहेब, बकाल साहेब या चार पोलीस अधिकाऱ्यावर तात्कालीन या आमच्या महिला भगिनीवर हात टाकण्याचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर गुन्हे दाखल, खटले दाखल करून त्यांना निलंबित करून त्यांच्यावर खटले दाखल करून त्यांना अटक करावी, ही आमची वडार समाजाची प्रमुख मागणी आहे.
काल ही घटना कोणत्या ठिकाणी घडली आणि किती वाजता घडली?
ही घटना कुठे घडली आणि किती महिला जखमी झाल्यात ते सांग.
ही घटना काल मिरवणुकीच्या संदर्भात मिरवणुकीत जात असताना गोल्डन बेकरीजवळ 9:30च्या सुमारासमध्ये गोल्डन बेकरीजवळ हा सर्व किस्सा घडलेला आहे. आणि मुळात काय झालं आहे, पोलीस अधिकाऱ्यांना आमच्या माय माऊलींनी हात जोडून विनंती करत असताना सुद्धा त्यांच्या छाताडावर हात टाकून काट्या टाकण्याचा षडयंत्र ह्या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या अशा प्रकारे महिलांवर वण उठलेले आहेत. हात जोडले तरी सुद्धा आमच्या माय भगिनी हात जोडले तरी सुद्धा त्या महिलांवर हात टाकून त्यांच्या साड्या ओढून त्यांच्यावर काट्या घालण्याचा या चार अधिकाऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि यांच्या पाठीमागचा जो धनी बोलताय त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावी ही आमची विनंती आहे.
आपला रोख नेमका कोणाकडे आहे? बोलवता धनी तुम्ही मगापासून म्हणताय, नेमकं तुम्हाला कोण दाखवून द्यायचं?
ते सांगतील चौकशी. ज्या चौकशीच्या माध्यमातून जो कोणी जो कुठला अधिकारी शिंदे आहे त्याची चौकशी DYSP आणि SP साहेबांनी केले की सर्व ते बोलतात धनी कोण आहे सगळं बाहेर पडेल. पोलीस प्रशासन हा पब्लिक सर्वंट आहे, कुठल्या राजकीय पुढाऱ्यांची गुलामगिरी करण्यासाठी पोलीस फौज नाही आहे. हे गरिबांच्या पब्लिक सर्वंट म्हणून काम करण्यासाठी त्यांना इथे नेमलं आहे. माझा गृहमंत्र्यांना सवाल आहे, राजकीय पुढाऱ्यांची गुलामगिरी करण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन नाही आहे. पोलीस प्रशासन म्हणजे पब्लिक सर्वंट आहे, हे गोरगरिबांच्या पब्लिक सर्वंटसाठी आहे.
आम्ही लेकरं घेऊन बघाय गेलतो तर पोलिसानं काय केलं की बायांना पण मारायला पळत यायला लागली. आमची लेकरं गटरीत पडली तरी आम्ही पळायला लागलो, का तर आम्हाला थांबूच दिले नाही, मारायच लागले.
कशावर भांडण वगैरे झालं का तिथं?
भांडण नाही, काही नाही. गणपती संघ आम्ही गेलतो तर तुम्ही खाली बसा, तुम्ही तर फोटो काढायचा आहे तुमचं असे म्हणले आम्हाला. आम्ही पोलीस.
कोण म्हणले?
मग आम्ही बसलो. मग ती काय केली समधी 10-12 जण पोलीस येऊन आम्हाला काट्याने मारायला लागली.
कोण महिला व पोलीस होते का जेंट्स पोलिसांनी मार?
जेंट्स पोलीस. हा.
मंगल लक्ष्मण पवार माझे मेंबर ग्रामपंचायत 10 वर्षे आहे मी. मग त्याने अत्याचार केलं, मी बरोबरच होते. मग आमच्या महिलांना मारायला लागली, गटरीत पडली पोरं, बाया पडली, तरी पण त्यांनी लाठी मार सोडला नाही. लेडीज पोलीस एक पण नव्हती, चारीच्या चार 8 जण होती.
मग चारीचं नाव माहीत आहे आम्हाला, चार बाकीचं नाही. तर 8 पोलीस मारत होती.
हे गेल्या वर्षी पण घडलं होतं म्हणून कळतं.
गेल्या वर्षी पण घडलं होतं आमच्याच गणपतीवर. काय आमचं म्हणजे जुने परंपरा जय बजरंग 27-30 वर्षे आमचे
27 वर्ष झालं आमची बसवत्यात
पोराने काम
गणपती.
काम.
केले एक महिनाभर त्यांनी मोजमजुरी करून इथं कामाला जा तिथं कामाला जावा, तर ती काम केलं त्यांनी, तीच पैसा ठेवला गणपतीसाठी, गणपतीसाठी ठेवून तीच पैसा गणपतीला घालवला त्यांनी. एक 30-40 हजार रुपये केलं सगळ्या पोरांनी. एक मंडळ होतं, मंडळ पोरं पोरं जायचं संध्याकाळचं कामाला, तर त्या पोरांनी पैसे गोळा करून ठेवून.
काल गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये वडार समाजाच्या गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीमध्ये त्यांच्यावर लाठीचार्ज केल्याबाबत प्रकार झालेला, त्याबाबत त्यांनी आज निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन माननीय DYSP साहेबांच्या समोर.
कशामुळे लाठीचार्ज झाला असं घडला होता ते? हा,
आपल्याकडे महिला कॉन्स्टेबल नाहीत का?
नाही होते की महिला कॉन्स्टेबल होते की नाही होते, बंदोबस्त आहेत,
लाठीचार्ज महिला म्हणजे कॉन्स्टेबल
महिलांना देखील पुरुष आपल्या पोलिसांनी मारहाण केली दिसत आहे.
बंदोबस्तमध्ये महिला देखील होत्या.
हा, पण त्यांचा आरोप असा आहे की आम्हाला महिला पोलिसांनी मारलं नाही, जेंट्स पोलिसांनी मारलेलं आहे.
जेंट्स त्याच्याबद्दल नाही, त्याच्याबद्दल मला नाही माहिती, पण त्याच्याबद्दल काय
मग असा काय वेगळा अकलूज पोलीस स्टेशनला वेगळा न्याय कुठं आहे का? म्हणजे दुसरीकडे आणि अकलूजला वेगळा न्याय असं काय आहे का?
साहेब येतील त्यावेळेस आपण सगळे प्रश्न विचारा.
सर, काल महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा कोणता स्टॉप होता
मी आपल्याला सांगितलं, निवेदन मी बी घेतलेलं आहे फक्त.
सर? ना आहे, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की महिला पोलीस कर्मचारी होता म्हणत होतात ना, ते कोणते कर्मचारी होते हे तरी आपल्याला माहिती असतं साहेब.
ऐका ऐका ना, ऐका हां, महिला पोलीस बंदोबस्तला होत्या.
आपण निरीक्षक आहात, आपण उपनिरीक्षक आहात म्हणलं तर आपल्याला हे माहिती असायला पाहिजे की आपण कुठल्या मंडळाजवळ किंवा कुठल्या याच्याजवळ आपण कुठले कर्मचारी पाठवलो.
नाही, अकलूज पोलीस स्टेशनचे मी ऐका ना, बंदोबस्त हा सगळा अकलूज पोलीस स्टेशनचा होता सगळा.
महिला कर्मचारी हे नव्हते असं जे समाजाचे लोक आहेत ते म्हणतायत की
त्यांचं मत आहे
असं ठीक
महिलांना जेंट्स पोलीस मारले, तुम्ही म्हणतायत महिला पोलीस मारले.
नाही, महिला पोलीस मारले, महिला बंदोबस्तला होत्या. मी अकलूज पोलीस, ऐका ना, मी इथं नेमणुकीला आहे, ऐका तर की मी इथं नेमणुकीला आहे.
महिला पोलीस नव्हत्या म्हणतात तेच विचारतो साहेब, कर्मचारी महिला कोण होते?
सर.
अहो माझा, अहो मी इथं आहे, मला तिकडचं माहिती आहे ना, ते पोलिसांचं वेगळं आहे तिथलं.
त्यांचा आरोप असा आहे,
हो का?
हां, फक्त आपल्या
सर त्यांचा दुसरा आरोप असा आहे की त्यांनी गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीने मारहाण केली जाते, वडार समाजाला टार्गेट केलं जातं असं वाटतंय का आपल्या पोलीस खात्याकडून?
त्या नाही माहिती, त्याच्याबद्दल नाही माहिती. मी पण ह्याच वर्षी आलेलो आहे, मला पण माहीत नाही मागच्या वर्षीचं. आणि हे DYSP office आहे इथं, म्हणजे इथून फक्त आपण हे करतो, फक्त उपविभागीय कार्यालय हे.
अकलूजच्या त्या तिथं निरीक्षक आपले कोणते साहेब आहेत?
हां, अकलूज, हां, अकलूजच्या निरीक्षकला तिथं त्यांनी बंदोबस्त नेमला असतो तिथं.
ठीक आहे, वेळी
काल रात्री गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने जे काय ह्या आधार समाजांच्या वतीने जो अर्ज दिलेला आहे त्या पद्धतीने चौकशी होईल.
काय घडलं काय
घडलं काय ते ते आता चौकशी आणि समजेल आपल्याला.
बरं, आपल्याकडे माहिती नाही का त्या सविस्तर संदर्भात?
नाही नाही,
काल लाठीचार्ज झालाय असं समजतंय.
बरं, काल लाठीचार्ज झाले आपल्याला हे संबंध माहिती.
त्याच्या संदर्भात आपण चौकशी करू ना काय झालं ते.
ते गणेश उत्सव निमित्त किती पोलीस तिथे तैनात होते आणि महिला पोलीस किती होते?
तिथं साधारण बघावं लागेल ते बंदोबस्ताच्या अनुषंगाने. आपण लावलेलं.
सर, आपलं पद काय
माझं सहाय्यक पोलीस निरीक्षक.
अकलूजच का बाहेर?
अकलूज, अकलूज.
सर, आपल्याला म्हणजे हां का म्हणजे काल?
मी श्रीपूर बीटला होतो त्या दिवशी. हां, काल हां.
बर. त्यांचं म्हणणं असं आहे की महिलांवरती अत्याचार करणारे पोलीसच होते, महिला पोलीस कुठे नव्हते. म्हणजे अकलूज पोलीस स्टेशनला वेगळा न्याय कुठे आहे का आणि राज्यात वेगळा न्याय आहे का? महिलांना मारण्यासाठी पोलीसच मारले, लाठीचार्ज केलेला आहे.
नाही नाही, आपल्याला ते आता चौकशी आणि ते समजेलच. मान्य
हे व्हिडिओच्या माध्यमातून समोर दिसून आलंय.
बघता येईल ना आपल्याला, ते चौकशी करणारच आहोत ना आपण त्याची.
बर.
सर, काल बंदोबस्त कुणाच्या अंडरखाली होता?
बंदोबस्त माननीय HDB साहेब होते, नंतर
साहेब आज उपस्थित नाहीत का साहेब?
साहेब नाहीत, सोलापूरला गेलेले आहेत आणि PI साहेब आहेत, त्यांच्या अंडरमध्ये होता.
त्यांना विचारून घेतलं तर चाललं असतं की काल कोणते महिला कर्मचारी, आपलं महिला पोलीस जे होते तिथे आणि जे जेंट्स होते ते कोण कोण होते बंदोबस्तला, त्या म्हणजे त्या मंडळाच्या बंदोबस्तसाठी सांगितलं तर बरं झालं.
बघावं लागेल ते आता.
तर त्यांचा आरोप असा आहे की गेल्या वर्षी देखील आमच्या समाजाला जाणून बुजून टार्गेट केलं जाते आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून पोलीस स्टेशन हे करत आहे.
नाही, असं तर नाही होत कोणाच्या सांगण्यावरून, पण आपण चौकशी करूया त्याच गोष्टी, सर्व गोष्टीची
याबाबत कॉल डिटेल चेक केलं तरी ते समजून येईल असं त्यांचं म्हणणं आहे.
करता येईल ते. माननीय HDB साहेबांनी यांना आश्वासित केलेलं आहे कालसुद्धा.
किती दिवसात चौकशी पूर्ण होईल साहेब?
HDB साहेब करतील, ते सांगू शकतील आपल्याला याबद्दल.